शेतकरी बंधूंनो, 19 19 19 हे जे विद्राव्य खत आहे हे आपण आपल्या पिकांना कोण्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, कुठले घटक या विद्राव्य खतामध्ये आहेत, याची किंमत किती आहे, डोस किती आहे आणि वापरण्याची पद्धत कशा पद्धतीने आपण हे 19 19 19 NPK त्या ठिकाणी वापरू शकतो, ही सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करा. तर यामध्ये तिन्ही घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश जे आपले मुख्य तीन अन्नद्रव्य आहेत, हे तिन्ही अन्नद्रव्य या विद्राव्य खतामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यामध्ये 19% आपल्याला नत्र म्हणजे आपल्याला नायट्रोजनची मात्रा पाहायला मिळते, 19% त्या ठिकाणी फॉस्फरस म्हणजे स्फुरदची मात्रा आपल्याला पाहायला मिळते आणि 19% आपल्याला पालाश म्हणजे आपलं पोटॅशची मात्रा त्या ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये तिन्ही घटक जे आहेत ते समतोल प्रमाणात त्या ठिकाणी आहे. आता आपण पिकाच्या कोण्या अवस्थेमध्ये याची वापर किंवा याची फवारणी असो, ड्रेंचिंग असो किंवा ड्रिपद्वारे आपण देऊ शकतो. तर हे जे विद्राव्य खत आहे त्या ठिकाणी वॉटर सोल्युबल त्या ठिकाणी विद्राव्य खत आहे आणि याच खताला स्टार्टर खत सुद्धा त्या ठिकाणी म्हणतात. म्हणजे आपल्या पिकाला ज्यावेळेस पहिली फवारणी आपण करतो तर त्या पहिल्या फवारणीच्या वेळेस आपण हे विद्राव्य खत आपल्या पिकांना जे आहे ते द्यायला पाहिजे. म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये जर आपण हे विद्राव्य खत आपल्या पिकांना दिलं तर एक चांगली जोमदार वाढ आपल्या पिकांची या 19 19 19 या विद्राव्य खतामुळे त्या ठिकाणी होणार आहे. कारण याचे जो यामध्ये जे घटक आपल्याला पाहायला मिळतात ते तिन्ही घटक समतोल प्रमाणात त्या ठिकाणी आहेत, म्हणून आपल्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण फवारणी केली तर चांगले रिझल्ट जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. हे जे खत आहे त्या ठिकाणी वॉटर सोल्युबल जे आहे ते खत आहे, म्हणजे पाण्यात जलद गतीने विरघळणारं त्या ठिकाणी हे खते आहेत. तर याचा वापर, याचा डोस आपण कशा पद्धतीनं आपल्या पिकांसाठी घेतला पाहिजे, तर कुठल्याही पिकाच्या फवारणीकरिता आपण 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर, याचा डोस त्या ठिकाणी आपण घ्यायला पाहिजे. आता हे जे खत आहे आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वापरलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने याचं पाणी केलं पाहिजे. तर ज्यावेळेस आपण दुकानातून हे खत आणतो तर बरेच शेतकरी बंधू काय करतात की डायरेक्ट जे खत असते ते आपल्या पंपामध्ये टाकून देतात, परंतु आपल्याला जर चांगले रिझल्ट जर पाहिजे असतील तर या खताचं पूर्णपणे पाणी आपल्याला एका बकेटमध्ये जे आहे ते करून घ्यायचे आहे. समजा आपण 1 किलोचं विद्राव्य खत 19 19 19 हे विद्राव्य खत आपण 1 किलोचं आणलं, 1 किलोमध्ये आपण 100 ग्रॅमचा जरी डोस पकडला तर 1 किलोमध्ये 10 पंप आपले होतात. कुठले 10 माप आपण आपल्या एका त्या ठिकाणी बकेट असते त्या बकेटमध्ये घेऊन घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये 1 किलो पॅकेट जे आहे ते टाकून द्यायचं आहे. पूर्ण 10 पंपाचं औषध जे आहे ते आपलं होणार आहे, म्हणजे 10 पंपाचं जे खत आहे विद्राव्य खत ते आपलं तयार होणार आहे आणि प्रत्येक पंपामध्ये एक माप आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीचं जर पूर्ण पाणी आपण त्या खताचं केलं तर चांगले रिझल्ट जे आहे ते आपल्या पिकांना जे आहे ते येतील. आता याची किंमत आपल्याला किती पाहायला मिळते तर 100 ते 150 रुपयापर्यंत किंमत आपल्याला याची पाहायला मिळते. बऱ्याचशा कंपन्या या NPKचा या 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर जे आहे ते करतात. चांगल्या कंपनी चांगलं उत्पादन आपण आणा आणि चांगल्या प्रकारे स्वस्तात मस्त आपण कुठली टॉनिक घ्यायपेक्षा जर विद्राव्य खताकडे जर वळलं किंवा विद्राव्य खत आपल्या फवारणीमध्ये घेतले तर कमी पैशामध्ये चांगला फायदा जो आहे आपला होणार आणि कुठल्याही पिकामध्ये आपण याचा वापर जो आहे तो पहिल्या फवारणीच्या वेळेस त्या ठिकाणी करू शकता.
आपण जर समजा ड्रीपद्वारे जर याचा वापर केला तर साधारणतः 3 ते 4 किलो प्रति एकरसाठी आपल्याला याचा वापर जो आहे तो करायचा आहे ड्रीपद्वारे. म्हणून हे गोष्ट लक्षात घ्या. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ, अशाच प्रकारचे माहिती, शेतीयुक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याकरता त्यांना सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.